महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तसेच अपंगांना सहा हजार रुपये प्रति महिना पेन्शन देणार याबाबत जाहीरनाम्यामध्ये म्हटले होते. मात्र सरकार स्थापन होऊन एवढे महिने उलटून देखील दिलेले आश्वासन पूर्ण न झाल्याने प्रहार जनशक्ती पक्षाचे नवी मुंबई अध्यक्ष प्रवीण खेडकर यांच्या नेतृत्वात बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांच्या घरावर मशाल मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. यावेळी आमदार मंदा म्हात्रे यांच्या वतीने भाजपा उपाध्यक्ष निलेश म्हात्रे यांनी निवेदन स्वीकारले.
दोन हजार चौ दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी ह्या महायुतीच्या सरकारने जो त्यांचा जाहीरनामा डिक्लेअर केला होता, त्या जाहीरनाम्यातल्या प्रमुख मागण्या अशा होत्या की शेतकऱ्यांची ती कर्जमाफी करणार आहेत, शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करणार आहेत, दिव्यांगांना सहा हजार मासिक पेन्शन देणार आहेत. परंतु ह्या सगळ्या ह्या सगळ्या मागण्या फक्त त्यांच्या कागदावरच राहिल्या आहेत. ह्या सगळ्या मागण्यांची खोटी आश्वासनं देत हे सरकार सत्तेवर आलं आहे. सत्तेवर येऊन जवळपास सहा सहा ते सात महिने झालेत, परंतु आज तागायत कुठल्याही प्रकारचे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय यांनी घेतलेले नाही आहेत. मुळातच काय होतंय की फक्त महापुरुषांचे फोटो बॅनरवर लावायचे, त्यांच्या नावाने निवडणुका लढवायच्या आणि त्यांच्या नावावर मतं मागायची, एवढंच फक्त हे सरकार करत आहे. त्यासाठी आम्ही आता मंदाताई म्हात्रे यांच्या घरावर मोर्चा मशाल मोर्चा घेऊन आलेलो आहे. विषय एवढाच आहे की मंदा आदरणीय मंदाताईंनी ह्या शेतकऱ्यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवाव्यात, ह्या ह्या मोर्चा मोर्चामागचा हेतू आहे.